लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सोलापूर दक्षिणचे माजी आमदार दिलीप माने यांनी पुन्हा घरवापसीचे संकेत दिले आहेत. आमदार प्रणिती शिंदे या काँग्रेसच्या उमेदवार असतील तर पूर्ण ताकदीने त्यांचा प्रचार करून त्यांना विजयी करण्याचा निर्धार त्यांनी बोलवून दाखवला. पृथ्वीराज माने युवा मंचच्या वतीने ब्रह्मदेवदादा माने इन्स्टिट्यूट या ठिकाणी दक्षिण सोलापूर आणि उत्तर सोलापूर तालुक्यातील कार्यकर्त्यांची बैठक घेण्यात आली. यावेळी कार्यकर्त्यांचे म्हणणे त्यांनी ऐकून घेतले. त्यानंतर कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना ते म्हणाले, सर्वजण काँग्रेस सोडून जात आहेत, परंतु मी एकमेव आहे की काँग्रेसमध्ये येत आहे. लोकसभेसाठी स्थानिक उमेदवार असला पाहिजे. आपण जातीपातीच्या राजकारणावर निवडून देणे थांबवू. आपल्याला दररोज भेटणारा माणूस लोकप्रतिनिधी म्हणून हवा आहे. महाराष्ट्राचं आणि देशाचं राजकारण काहीही असू द्या, सोलापुरात आपण क्रांती घडवू, असे सांगून आगामी लोकसभेसाठी प्रणिती शिंदे या उमेदवार असतील तर पूर्ण ताकदीने प्रचार करणार असल्याचा शब्द देताना शहरातील कार्यकर्त्यांशी बोलून 2 दिवसात प्रवेश करण्याचे संकेत दिले.
20-25 जणांचे मनोगत आपलं ऐकलं, सगळ्यांची भाषणं ऐकले, काही आमच्या महिला भगिनींची भाषणं आपण ऐकली. आणि मागच्या 5 वर्षामध्ये माझं बी एक कुटुंब, माझा जन्म शेतकरी कुटुंबात झालेला आहे. माझं बी कुटुंब हे राजकारणातलं आहे. माझे दादा ग्रामपंचायत सदस्य, पंचायत समितीचे ग्रामपंचायत सरपंच, लोकल बोर्ड, पंचायत समितीचे सभापती, असं करत करत आलेले आहेत. आणि त्यांच्या आमच्या कुटुंबातच राजकारणाची अशी परिस्थिती असल्यामुळं एवढी उलाढाल, एवढी उलाढाल महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदाच राजकारणाची झालेली आहे. अनेक कार्यकर्ते आमच्या जवळचे, दादांबरोबर काम केलेले, दादांचे सहकारी, आमचे सहकारी, एवढं एकच म्हणत होते मागचे 4 वर्षे, आपला काय निर्णय, कशाचं काय सांगत नव्हते, कशाचं विचारत पण नव्हते, एवढंच बसणार, गप्पा मारणार, चहा वगैरे घेणार, सगळं जेवण वगैरे करणार, आपला काय निर्णय. अरे कशाचा निर्णय? बघितला का किती घडामोडी झाल्या 4 वर्षामध्ये? आपण हे 2 महिन्यामागे किंवा 2 वर्षामागे, 1 वर्षामागे निर्णय घेतला असता, लोकांना वाटलं असतं मालक सारखं पलटी मारतात आपण. पण मी
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.